आता ऐकलं ना? आयला उतर खाली. ए, हवा सोड खाली. कोण कुठे तिथे इथं? तिरचूळ जुन्नरला काय काय त्याला फोन.
कोण आहे ते पण?
ए, थांब रे. कोणती गाडी रे? हा कोण आला तुमचा?
शेतकऱ्यांना नाही माहिती वाले
खाली गाडी, खाली गाडी, खाली गाडी, खाली गाडी.
कारवाई नाही वाल्या. नंबर घ्यायचा नंबर.
हा? काय चालू आहे? लोक कुठे बाजरा करायची त्यांना हे नाही राहायचं. या ठिकाणी खर तर माती वाप्यांचा धुमाकूळ चालला आहे. माणसांच्या अंगावर गाड्या घालायला कम करत नाही आणि म्हणून या मातीच्या गाड्या बंद झाल्या पाहिजेत. कुठल्याही प्रकारचं धरणामध्ये माती भरतात, परवाना खडकून काढतात. यांच्या काय बाची जमीन आहे का? इथं ज्यांच्या जमिनी धरणामध्ये गेल्या त्या लोकांना कुठं बाजरी करता येते? तिथं इथेच कुठे खड्डे केल्यात. ही गाडी कोणची?
शिंदे.
कोण शिंदे? अक्षय किती गाडी आहेत? हे गाडी पुढे थोडी. काय चालय काय हे? तुला बोल ना जरा.
या ठिकाणी प्रशासनाला विनंती, या तालुक्याचे तहसीलदार तुम्ही परवाने परवानगा कुठले देतात? बुडीत क्षेत्रातील इरिगेशन डिपार्टमेंटचे अधिकारी झोपलेत का, असा प्रश्न आदिवासी भागात, कारण चोवीस तास ह्या मातीच्या गाड्या या ठिकाणी चालू आहेत. कारण या ठिकाणी आमच्या आदिवासी भागातील दळणवळणाचा रस्ता जर म्हटला तर आपटाळे हा जुन्नर असतो. या ठिकाणी मोटरसायकलीवरून जाणाऱ्यांना सुद्धा भीती वाटते, इतक्या फास्ट या गाड्या असतात. कुठल्याही वरती माती आता तुम्ही पाहसाल, कुठलंही झाकण नाही, काय नाही. म्हणजे हे चाललंय, हे अधिकारी आणि यांच्या काय हप्त्यासाठी चाललेला प्रश्न आहे का हा उपस्थित झालेला आहे.
उघड्यावर आहे ते.
कारण चोवीस तास मातीच्या या गाड्या या भागातून चालू आहेत, गाडीवर चालताना सुद्धा भीती वाटते. म्हणून या प्रशासनाला, या जिल्ह्याच्या कलेक्टरला विनंती आहे, या तालुक्याच्या तहसीलदारला पण विनंती आहे की तुम्ही हप्ता घेताय की काय, असा प्रश्न आदिवासी भागातील जनतेना झालाय. कारण हे थांबणार कधी?
त्यामुळे सर्व प्रशासनाला विनंती आहे की आपण ताबडतोब ज्या परवाना आहे, ज्या गट नंबर आहे तिथूनच हे चालू केलं आहे, होतंय का नाही हे पाहावं. आणि इरिगेशन डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी आमच्या आदिवासी भागातील पाणी उपसायचं ठरलं तर परवानगी घ्यावी लागते. तुम्ही ह्या ज्या माती उपसाने चालले यांना परवानगी दिली आहे का?
गाडी नंबर घे इकडे.
दिली असेल तर तसं तुम्ही पत्रकार परिषद घेऊन सांगावा परवानगी दिली का नाही.
एक मिनिट.
तुम्ही हप्त्यासाठी काहीतरी करू नका अशी आदिवासी जनतेची तुम्हाला विनंती आहे.
रात्रभर गाड्या चालतात, रात्रभर.
हा, बोला बोला.
चोवीस तास चालू आहे, चोवीस तास.
हा?
त्या गाड्या काय कुठं जातात त्या?
या रात्रभर गाड्या चालतात, रात्रीच्या वेळी एवढ्या सुसाटमध्ये जातात ना, दोन
या ना.
स्पीड लिमिट नाही
कुत्रे आमच्या इथं मारले त्यांनी.
काय
माणसं कांसं येतात त्याचं पण ते भान ठेवत नाही.
स्पीड लिमिट नाही.
हा, स्पीड लिमिट नाही इथे, कुठे स्पीड ब्रेकर नाहीये.
हा
हायवेला पळतात काय सत्तर ऐंशीच्या स्पीड.
आणि एवढ्या याचे मोठे टिप्पर एवढ्या वेगाने जातात का हदीच्या बाहेर. त्याच्यानंतर रात्रभर पहाटेपासून म्हणजे बाराच्या नंतर तर पहाटेपर्यंत गाड्या चालू आहेत, आता पण चालू आहे. जर हे गौण उत्खनन करायला परवानगी नाही, मग हे कुणी परवानगी दिलेली त्यांना? आणि आपल्या समाजाचा अनंता गवारी हे तहसील नायब तहसीलदार आहेत आणि त्यांच्याकडे हे खातं आहे, मग त्यांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मी स्वतः त्यांना एक मेसेज करून पाठवला होता.
तुमचं काय अजून कोणतं म्हणणं गाव म्हणता? हे मात्र रात्रंदिवस चालतात का?
हो हो, चालतंय चालतंय सर, चालतंय चालतंय.
हा, कुठले तुम्ही?
आता आली दहा पंधरा गाड्या खाली दळवंडीला तिथं उभ्या आहेत खाली.
पंधरा गाड्या
आणि त्या गावामध्ये सकाळी आम्हाला मोटरसायकलला रस्ता नाही, रस्ता नाही यायला.
गाडीवरती जाताना सुद्धा गाड्या सुद्धा पाहते नाही आम्ही. टू व्हीलर वरती जाताना असे डायरेक्ट कट मारून जातो डायरेक्ट.
हा, मागं घ्या पुढे घ्या, मागं पुढं कोणी घेत नाही.
तहसीलदारला बोलवून दाखव त्यांना लगेच.
दहा बारा गाड्या खाली उभ्या नदीला.
तहसीलदारला फोन करा आणि ह्या
या ठिकाणी मी खरं तर या मातीवाल्यांचा जाहीर निषेध करतोय. आज इथं ग्रामस्थाला पंचवीस गाडी चालू आहे. या पंचवीस गाड्या तळ्या इथं खाली तिकडं हिरडीला गाड्या भरतात. कुठं? हिरडीला. परवानगी कुठली? खडकुमची. आणि त्या हिरडीच्या बुडीत क्षेत्रामध्ये जे क्षेत्र आहे तिथं लोक पाणी सोडले बाजरी करतात. जर आता दहा दहा फूट जर त्यांनी खड्डे केले तर कुठे बाजरी करणार? म्हणून आम्ही निश्चित करतो आणि या सगळ्या आपण गाड्या म्हणतो. हो, इकडे या सगळे. बातमी करू ना. मातीच्या गाड्या बंद झाल्या पाहिजे. सगळे बाबू म्हणून सगळे वरात करू म्हणतो. मातीच्या गाड्या बंद झाल्या पाहिजे. काय होतं? एक मिनिट. हा, तुला मग पुढं. मातीच्या गाड्या बंद झाल्या, सगळे वरात करू, गाड्या बंद झाल्या पाहिजे.
तालुक्याचे तहसीलदार जागे व्हा, मातीच्या गाड्या बंद करा. या तालुक्याचे तहसीलदार जागे व्हा,
मातीच्या गाड्या बंद करा.
मातीच्या गाड्या बंद झाल्याच पाहिजे,
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
मातीच्या गाड्या बंद.
बंद झाल्याच झाल्याच पाहिजे. ए बस. ये तिकडे.
पुढे लाव इथे.
कोण काळे? हा? हा? कोण? पोलीस? काळे पोलीस का? काळे पोलीस ये इकडे. आमच्याकडे माती
नाही नाही, तुमची ग्रामपंचायत नालायक आहे साहेब, ग्रामपंचायत नालायक आहे.
तुम्हाला हप्ता देते तुम्हाला.
त्यांना पाहिजे असेल द्या ना तहसीलदारला.
येणार नाही.
यांना रॉयल्टी आहे का? का हो साहेब, त्या गाड्या एकच आहे.
अहो, रॉयल्टी आहे का तुमची चालू दिली गाड्या भरत्या करणार.
नाही, पण आता हा विषयाला हात घातलाय तुम्ही, अडवल्या, ते पूर्ण करा आता.
अहो, ते काय झालं, ती रॉयल्टी आहे ना, मागे सुटल्या. अं, इथून सीम येते आता इथे आपली. नाही नाही, ऐका ना, तो तो विषय नाही. तिथे कसं आहे, ती ती गाडी येते आता वरून. कलेक्टरनी स्टीम पाठवली. इथं ना रे, सरपंच बसा. इकडे येते का गाडी?
नाही, ते तिकडे जाणार नाही गाडी इकडे. वरून वरून काढलं तिकडे.
हे गाड्या पंचवीस गाड्या आहेत. हा, चल. हे इकडे येते. हे इकडून एक येईल.
हॅलो.
हा, चल.
ए, चल सांग ना. होय. आपले आम्ही काय येडे वेडे वाटलो.
हा.